दर्शक हो, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. बहुचर्चित सोलापूर विमानसेवेचा स्वप्न हे सोलापूरकर अनेक वर्षापासून पाहत आहे, परंतु विमानसेवा अद्यापही सुरू होत नसल्याने आज सोलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा सोलापूर विकास मंचच्या वतीने आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. या ठिकाणी सोलापूर विकास मंचाचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, काय सांगा सर, आज पुन्हा एकदा आपण उपोषणाला बसला, काय सांगा?
नमस्कार, मी केतन शहा, सोलापूर विकास मंच सदस्य. मागील तीन वर्षापासून होटगी रोड येथील विमानतळ सुरू व्हावे यासाठी आमचे सातत्याने प्रयत्न होते. त्याच्यानंतर सिद्धेश्वर कारखान्याची जी चिमणी आडवी येत होती ती सुद्धा जमीनदोस्त झाली व त्याच्यानंतर आता नूतनीकरण सुद्धा विमानतळाचं झालं. चौसष्ट कोटी रुपये एअरपोर्ट ऑथॉरिटीने व एअरपोर्ट ऑथॉरिटीने दिले व त्याच्यानंतर संपूर्ण नूतनीकरण झालं. एकोणतीस नोव्हेंबर रोजी आदरणीय पंतप्रधानांनी त्यांचं उद्घाटन सुद्धा केलं आणि एकोणतीस नोव्हेंबर पासून आज तगायत विमानसेवा चालू होईल चालू होईल म्हणून असं आम्हाला गाजर दाखवण्यात येत आहे. म्हणून आज आम्ही हे गाजर आंदोलन करतोय. अद्याप तारीख पे तारीखच येत आहे, विमानसेवा काय सुरू होत नाही आहे. सोलापूरकरांचं स्वप्न आहे की लवकरात लवकर विमानसेवा चालू व्हावी, नवीन उद्योजक इथं यावे, आयातदार निर्यातदार सोलापुरात यावे. सोलापुरातलं डाळिंब आहे, चादर आहे, बोरा आहे, द्राक्ष आहे, केळी आहेत, हे सगळे निर्यात व्हावे. या दृष्टिकोनातून सोलापूर विकास मंच सातत्याने प्रयत्न करत आहे, जेणेकरून फॉरेनचे डॉलर रुपये पैसे आपल्या सोलापुरात व्हावे, आपल्या युवकांना रोजगार मिळावा. पण सरकार त्याची दखल न घेता नुसतं इलेक्शनला पुढची तारीख डिक्लेअर केली. तेवीस डिसेंबरला विमानसेवा चालू होईल असं स्वतः उड्डयन मंत्री आदरणीय मुरलीधरजी मोहोळ हे सोलापूरला प्रेस समोर सांगतात. आणि त्याच्या तेवीस डिसेंबर निघून गेली, आता तीस डिसेंबर आली तरी सुद्धा अजून ते पुढची तारीख सुद्धा देत नाही. त्या हिशो-, त्या हिशोबाने आम्हाला हे नाईलाज असतो आंदोलन करावं लागलं आहे. चिमणी पाडण्यामध्ये बीजेपी सरकारचा हात होता असं काँग्रेस सरकार म्हणतंय. आम्हाला राजकारणाशी काय घेणं देणं नाही आहे. आम्हाला फक्त सोलापूरची विमानसेवा चालू होणे हा एकमेव उद्देश आहे. हे जर विमानसेवा चालू झाली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन सोलापूर विकास मंच सर्व सदस्य करतील असे मी सर्वातर्फे ग्वाही देतो.
सर, कालच आपल्या शिष्टमंडळाने विमानन मंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली, काय सांगितलं मंत्री साहेबांनी, काय सांगितलं?
मंत्री साहेबांचे काल आमचे एक निवेदन तयार करून आम्ही पाठवलं होतं. आमचे प्रतिनिधी मंत्री महोदयाला लोक लोक अदालत टाईपचं त्यांचं होतं, त्याला जाऊन भेटले. त्यावेळेला सुद्धा त्यांनी लवकरच विमानसेवा चालू होईल असं, लवकरच म्हणजे डेट लाईन द्यायला पाहिजे, तारीख द्यायला पाहिजे, तरच हे आम्ही, नाहीतर आंदोलन काल काल जर आम्हाला तारीख मिळाली असती तर आम्ही हे आंदोलन रद्द केलं असतं. काल सुद्धा आम्हाला तारीख मिळाली नाही आहे, म्हणजे त्यांचं अजून काय गौडबंगाल कळत नाही आहे. ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान ज्या विमानतळाचं उद्घाटन करतात आणि त्याच्यानंतर एक क्षुल्लक कारण सांगत बसतात, पेट्रोल नाही आहे, धुका आहे, हे आहे, हे हास्यास्पद आहे. हा मोदीजींचा अपमान आहे. हे जर कोण अधिकाऱ्याची चूक असेल तर त्यांना ताबडतोब निलंबित करायला पाहिजे आणि आमची विमानसेवा चालू करायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आपल्या मागण्या मान्य न झाल्या तर या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
अच्छा, पंधरा आम्ही जानेवारी डेडलाईन दिलेली आहे. पंधरा जानेवारीपर्यंत तुम्ही जर आम्हाला विमान सेवा चालू व्हायची तारीख दिलेली नाही आहे तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्याच्यासाठी आमच्या बैठका होतील, त्या बैठकामध्ये जे निर्णय होईल त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला वेळोवेळी कळवू.
तर हे होते आपल्यासोबत सोलापूर विकास मंचाचे काही पदाधिकारी होते, त्यांच्याकडून जाणून घेतलं की त्यांच्या भावना काय आहेत. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.